बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कुडाळ नेरूर मालवण रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सुरू असताना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराचा पर्दाफाश झालाय. महत्त्वाचं म्हणजे कार्यालयातील हालचाल नोंदवही 2024 पासून कोरी असल्यानं विभागाच्या कामकाजावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. कुडाळ नेरूर रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सुरू असताना ठेकेदाराचे कामगार कॉन्क्रीट भरत होते. या कामाच्या देखरेखीसाठी संबंधित अधिकारी म्हणजेच जेई पाटोळे उपस्थित असणं आवश्यक होतं, मात्र त्यांच्याऐवजी केवळ एका चतुर्थ श्रेणी कामगाराला तिथं नेमण्यात आलं. या कामगारानं अधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्यांना साईटवर बोलवलं. येतो असं सांगूनही ते वेळेवर पोहोचले नाहीत. त्यामुळे कामाच्या गुणवत्तेवर कुणाचंही नियंत्रण नव्हतं. रस्त्याचं काम सुरू असताना तिथं कोणतेही बॅरिकेड्स लावण्यात आले नव्हते, ज्यामुळे अपघाताचा धोका होता. तसेच कॉन्क्रीट ओतल्यावर लगेचच वाहनांची ये-जा सुरू होती, ज्यामुळे कामांची गुणवत्ता खालावण्याची शक्यता आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे रस्त्यावरचं चिखल आणि पाणी न काढताच त्यावर कॉन्क्रीट टाकलं जात होतं. अशा प्रकारे केलेलं काम किती काळ टिकेल याबाबत जनतेत संशय व्यक्त होतोय. या संदर्भात माहिती घेण्यासाठी जेव्हा कुडाळ कार्यालयात संपर्क साधण्यात आला तेव्हा संबंधित अधिकारी साईटवर गेले आहेत असं सांगण्यात आलं. मात्र ते नेमक्या कोणत्या साईटवर गेलेत याची कोणतीही नोंद कार्यालयात नव्हती. कार्यालयाची हालचाल नोंदवही तपासली असता 2024 पासून त्यात कोणतीही नोंद केली नसल्याचं आढळलं. त्यामुळे या विभागानं गेल्या 1.5 वर्षात कोणतंच काम केलं नाही का असा प्रश्न निर्माण झालाय. हालचाल नोंदवही ही शासकीय कामकाजावर नियंत्रण ठेवण्यासाठी, कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीची नोंद घेण्यासाठी आणि कामात पारदर्शकता आणण्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. मात्र कुडाळ PWD मध्ये या सर्व नियमांचं सर्रास उल्लंघन होत असल्याचं दिसतंय. शासकीय अधिकारी जसा मनमानी कारभार करत असतील तर विकास कामं वेळेवर आणि योग्य दर्जाची कशी पूर्ण होतील असा संतप्त सवाल जनता विचारते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.